सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत असून कांदा पिकाच्या बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कामठी या बाजार समितीमध्ये आजचा सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. तर आपल्या जिल्ह्यामध्ये कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक सहा हजार सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मंचरवणी. आवक सातशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक बत्तीस हजार एकशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे इंदापूर. आवक चारशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक दोनशे ते तीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक चार क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.